गुरुवार व बुद्ध जयंतीची सार्वजनिक सुट्टी यामुळे दत्तक्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्तदर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. आज जणू या गर्दीचा विस्फोटच झाला. वाहन पार्किंगचा बोजवारा उडाला. वाहतूक कोंडीची समस्या दिवसभर होती, तर मंदिर मार्गावर गर्दीमुळे चेंगराचेंगरीचा प्रकारही घडला. अशा गर्दीतच आज दीड लाखांवर भाविकांनी दत्तदर्शनाचा लाभ घेतलाय. सध्या सर्वत्र मे महिन्याची सुट्टी सुरू आहे. यातच आज गुरुवार व बुद्ध जयंतीची सार्वजनिक सुट्टी असा दुहेरी योग आल्यामुळे पहाटेपासूनच दत्तदर्शनाला येण्यासाठी कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी, जयसिंगपूर, मिरज आदी भागातून यात्रेकरूंचे लोंढेचे लोंढे या क्षेत्रावर येताना दिसत होते. आज गुरुवार व बुद्ध जयंतीची सार्वजनिक सुट्टी, शुक्रवारची रजा व शनिवारी रविवारची साप्ताहिक सुट्टी असा योग साधत बुधवारपासूनच येथे पुणे, मुंबई, गोवा, कर्नाटक आदी राज्यातून पौर्णिमेच्या दत्तदर्शनासाठी भाविकांनी हजेरी लावली होती. यामुळे नृसिंहवाडीतील दत्तदेव संस्थाचे भक्तनिवास तसेच ग्रामपंचायत यात्री निवास, अन्य खाजगी यात्री निवास, लॉजिंग सर्व यात्रेकरूंच्या गर्दीनं बुधवारीच फुल झालं होतं. मे महिन्याच्या सुट्टीतील वैशाख पौर्णिमा ही अखेरची पौर्णिमा असल्यामुळं राज्यभरासह परराज्यातून भाविक येथे खास या पौर्णिमेला दत्तदर्शनासाठी येतात. ही गेल्या अनेक वर्षांची परंपरा आहे, कारण पुन्हा शाळा सुरू झाल्या की संबंधित लोकांना दत्तदर्शनासाठी येता येत नाही. यामुळे या वैशाख पौर्णिमेलाच ते येथे येऊन दत्तदर्शन घेतात.